ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
केरळच्या धर्तीवर महाराष्ट्रातील सर्कसमध्ये काम करणाऱ्या कलावंतांना राज्य शासनाकडून अनुदान मिळावे अशी मागणी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे वैभव गंगणे यांनी आग्रही मागणी निवेदनाद्वारे केली आहे.
सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आमच्या आदरवड आदरणीय अजितदादा पवार यांना व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. त्याचसोबत आज प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आले होते. यानिमित्त हुतात्मा स्मृती मंदिर येथे भव्य नागरिक त्यांचा सत्कार या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता. आपल्या नेत्याचे विचार ऐकण्यासाठी सोलापूर शहर जिल्हा नव्हे व संपूर्ण महाराष्ट्रातून राष्ट्रवादी समर्थक हुतात्मा स्मृती मंदिरात आले होते. अशा वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाच्या वतीनं आम्ही महाराष्ट्रातील एकमेव राहिलेली राजकमल सर्कस यामधील कलावंतांना राज्य शासनाकडून अनुदान मिळावे यासाठी आज प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्याकडे आज आम्ही निवेदन दिलो आहोत. या निवेदनावर साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद देत नक्कीच त्या कलावंतांना न्याय देऊ असा शब्द राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभागाला दिलेला आहे. केरळच्या धर्तीवर महाराष्ट्रातील राजकमल सर्कसच्या कलावंतांना त्या ठिकाणी अनुदान मिळावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया नेहमीच अग्रेसर आहे. यापुढे देखील येणाऱ्या काळात अजितदादा सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर मी त्यांना हे या प्रकारचे निवेदन देणार आहे. सातत्यानं आम्ही सामाजिक उपक्रमाबाबतीत न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी करत असतो. आज साहेबांचा दौरा आणि साहेबांचे विचार हे आम्हाला प्रेरणादायी ठरले असं म्हणायला हरकत नाही. जय राष्ट्रवादी, एकच वादा, अजितदादा.